की एका घरामध्ये असं झालं होतं, की संपत्तीवरनं खूप वाद झाले होते, भांडणं आणि क्वचित एकमेकांच्या अंगावर धावून जाणं हे सगळं झालं होतं. पण त्यावेळेला तिथे आपला एक 3री-4थीत असलेला एक मुलगा आहे त्या घरातला, हे लक्षात घेतलं गेलं नाही. असं वाटलं की त्याला काही समजत नाही. पण तोच मुद्दा महत्त्वाचा आहे, की मुलांना काही समजत नसतं, त्यांना विषय समजत नसतो, अर्थ समजत नसतं. दृश्य काय दिसतं, की हे एकमेकांवर असे जोरजोरात आरडाओरडा करतायत. त्यावेळेला त्यांचे चेहरे पण वेगळे आहेत. हे आपले नेहमीचेच आई-बाबा, आजी-आजोबा, काका-काकू हे असे कसे आहेत?
बरोबर.
तर या सगळ्यामुळे त्या मुलांनी त्या स्वतःला जसा वाटला तसा अर्थ काढला आणि त्याचाच त्याचा इतका शरीरावर परिणाम झाला, की तो क्युअर होण्याच्या पलीकडे.
बापरे!
त्यामुळे साधी एवढी अगदी टोकाची नाही, साधी तुम्ही भांडणं करत असाल, आवाज चढवत असाल एकमेकांवर, तर हे लक्षात ठेवा, की ते मूल आपल्याकडे बघतंय.
हो.